पाणी शिर
याय नाही. आम्ही कुठं जावा, कसं जावा? म्हाताऱ्या माणसांनी चला याय नाही.
तर आमची खायची तिसरा दिवस आहे, आम्हाला खायला तर खायला नाही आणि कशाची सोय नाही आमची.
हा. म्हणजे
बाबा, सगळ्या घरात माझ्या पाणी झालंय, लेकरं बाळ घेऊन मला पळावं लागायला लागलंय.
हा. कधीपासून पाणी आलेलं आहे?
आता दोन दिवस झाले.
दोन दिवस झाले.
हा, पसारा काढ काढ बेजार व्हायला लागले.
हा.
सगळ्या ट्रॅक्टर मध्ये मग पसारा पाठविलाय मोरी म्या काही.
हा.
टाके पडले.
पोरला टाके पडलेत माझ्या पसारा काढता काढता.
हा. आणि कुणी अधिकारी नाही का आले तुमच्याकडे?
कुणी नाही आले आमच्या का बघायला मदतीला, कुणीच नाही धावलं. मग लेकरू माझं गाळा पळविलाय मी दुसऱ्याच्या लेकरापाशी.
मग आता तुमची राहण्याची याची कुठं?
कुठं राहण्याची सोयच नाही तर आता कुठं जा उघड्या जाऊन राहावं लागन आम्हाला.
हा.
हा.
सगळं हे पाण्यात गेलेलं आहे म्हणायचं सगळं.
हा, सगळंच पाण्यात गेलं आणि काय करावं आता?
हा.
आता हे रान गेलंय आणि आता घरात नाही सर धान्य शून्य सर गेलंय.
हा.
कोणचं कोणचं काढीन, माझ्या लेकराला लागलं तर लेकरू पळून गेलं तिकडं.
हम्म.
दवाखान्यामध्ये नेलंय दुसऱ्या बाहेरल्या माणसानी कुणी.
आमचे घरात पाणी शिरलंय.
हा.
आमच्याकडे कुणी आलंच नाही.
हम्म.
आलं नसल्यामुळं इकून तिकून कुणी माने येत आहे.
हा.
तर आमची खायची तिसरा दिवस आहे, आम्हाला खायला तर खायला नाही आणि कशाची सोय नाही आमची.
हा. म्हणजे काय तुमची सोय केली नाही जेवणाची?
काय नाही, जेवणाची आम्हाला तीन दिवस झाले जेवण नाही, काय नाही, काय नाही. कोणतरी थोडं आणून देतोय, कोण द्यायला त्यालाच नाही खायला तर आम्हाला काय देईल ते. इथं आमची परिस्थिती इतकी वाईट आहे, आमच्याकडे कोणी सुद्धा पाहिना.
हा.
तुम्ही पण आमच्याकडे यायला पाहिजे होतं कोणतरी, तर आमच्याकडे तुम्ही कोणीच यायना झालात.
हा.
आम्ही कवर कवर आम्ही दब काढायची आहे.
तरी कोण म्हणजे क- कोण नेते वगैरे काय हे कार्यकर्ते कोण नाही का?
हे आपले- कर- कार्य कर्मचारी नाही का ते, म्हणजे आपले सरकारी अधिकारी नाही का कोणते असेल, मग त्यांनी यायला पाहिजे का नाही?
हा.
हा, तुम्ही सारखे कार्यकर्ते काय देणार आम्हाला ते?
राहण्याची याची काही सोय नाही का?
आमची राहण्याची ह्याची कुठलीही सोय केलेली नाही, काय नाही. दोन दिवस झालं घरामध्ये पाणी या, पूर्ण अन्नधान्य हे आमचं पूर्ण भिजलेलं आहे. कुठपर्यंत आमचा छळ करणार आहे शासन?
हा.
किंवा आमच्या काय मौतीला पिवतीला हे करण्याच्या ब- नंतरच येणार आहे का काय शासन?
हा.
तहसीलदार वगैरे हे ते कुणी गावात आजपर्यंत हे आम्हाला येऊन कुठली मदत हे ते आ- आ- आश्वासन पण दिलेलं नाही. तर मग आज आम्ही काय करावा हे आम्हाला म, विचार पडलेला असताना ही आम्ही लेकर बाळ घेऊन आम्ही आमचे अ, म, बाहेर निघालो.
हा.
आणि जर आमची जर अंत जर बघायचा असला शासनाला तर आम्ही आमच्या ह्यानी बाहेर निघून जातो आणि शासनाने जे जे त्याला हे करायचे त्याचे त्यांनी हे करून घ्यावं.
मग आता तुम्ही आता कुठं चालले नेमके?
आता आम्ही निघालो बाहेर तिकडं अ, म, ह्याच्याकडे शिवावर जाऊन आता
शिवाव घेवा.
बाहेर जाऊन राहणार.
थांबण्यासाठी.
आता पाऊस हे वगैरे जर आला तर?
काय पाऊस जरी आला, काय जरी आला तर आमच्यापाशी काय काहीच नाही ना. आता लेकरं बाळू घेऊन गेल्याशिवाय आमची काही हेच नाही.
हम्म.
दोनदा पाणी येऊन गेलं तरी आमची शासनानं कुठली दखल घेतली नाही. काय आमचे काय घर सपाट झाल्याच्या नंतर घेणार का काय दखल?
हा.
आजपर्यंत कुठल्याही वा- म- अ, ह्यांनी आमची दखल घेतलेली नाही, काय नाही. मग त्यांना
आज तुम्ही बघू शकतात, हे पुराचं जे पाणी, हे पाणी पूर्णपणे घरात शिरलेलं आहे आणि हे पाणी मागच्या चार पाच दिवसापासून घराच्या शेजारी होतं, पण आज खरं पाणी जे विसर्ग सोडलेला आहे तीन लाखानं, तो विसर्ग नदीत आमच्या म्हणजे पुरुषोत्तमपुरी गावात आलेला आहे आणि त्यामुळे हे पाणी जे आहे ते आता पूर्ण गावात शिरत आहे हळूहळू.
हा. हम्म. हा. हम्म.
तर या ठिकाणी हे आमचं घर आहे. तर या ठिकाणी आमची अशी मागणी प्रशासनाला की आजपर्यंत आ, हे जे नुकसान व्हायलंय तर याचा कुठं पंचनामा करीना कोण, आज आम्हाला भेट नाही कोणी दिली, आमचा स्थलांतराचा प्रश्न आहे, अजून कोणी आलं नाही बघायला.
हम्म.
आता जर हे पाणी अजून वाढलं आणि या पाण्यात जर इथं काही जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण आहे?
हम्म.
जे काय असतील तहसीलदार, इथले जे स्थानिकचे जे अधिकारी असतील ते अधिकारी आज दुसऱ्या ठिकाणी जाऊन तिकडे बघायलेत, पण ह्या गावात कोणी बघायचं येऊन इथं? मग अं, माझा असा सवाल आहे की जर आमच्याकडे तुम्हाला बघायचं नाही, तुम्हाला तिकडचेच गाव बघायचे, तर मग आज आमच्यावर इथं इतकी वाईट वेळ आलेली असताना आम्हाला या पाण्यातच मरावं लागतंय आता, कारण अन्न धान्य सगळं भिजून गेलंय, चुली पेटल्या नाहीत कालपासून, मग आम्ही जगायचंय कसं? हा प्रश्न सामान्य माणसाचा आहे, म्हणजे आमचा पण आहे त्यामध्ये. मग यामुळे माझी सरकारला एवढीच विनंती की तात्काळ आमचे जे नुकसानी झाल्यात, आमचे जे जनावर दगावलेत, याचा जी नुकसानीचा पंचनामा करावा आणि शासनानं आम्हाला तात्काळ मदत जाहीर करावी. आणि दुसरी मागणी तुमची?
आम्हाला खायला पुरवावा, लता कपडा नाही, आमच्या भांडे वासनं सगळं वाटोळ झालंय. आज तीन दिवस झाले लेकरं बाळ उपाशी आहेत, आमच्या म्हाताऱ्या कोताऱ्या उपाशी आहेत.
तुम्हाला बाहेर न्यायला गाडी वगैरे काय पाठवलं
काहीच नाही आलेलं आमच्या इकडं, कोणी येऊनच गेलं नाही गावात, तर कोण येईल आम्हाला, कोणीच आलं नाही. हं?
सध्या तुमच्यावर आता उपासमारीची वेळ आहे.
आम्हाला खायला नाही, लेकरं बाळ उपाशी मरायलेत, रडायला लागलेत, म्हाताऱ्या कोताऱ्या रडायला लागलेत, लता नाही, कपडा नाही, काय नाही. हे आमचं घर बघा कसे झाले ते पाण्यात गेले सगळे.
येऊन बघा, आमच्याकडे कोणी लक्ष द्यायना.
कोणीच लक्ष द्यायनात आमच्या गावाला.
पाणी आलंय, आता पाणी आलंय, एवढ्याला पाण्यात थांबलो आम्ही, आमच्याकडे कुणी सध्या ध्यान द्यायना.
आमच्या बाळाचे कपडे सर गेले, कपडे द्यावा, धान्य द्यावा
आम्हाला
अजून
आणि येऊन बघा तुम्ही पाणी किती आहे ते.
आणि
आम्ही कुठं जावा, कसं जावा म्हाताऱ्या माणसांनी, चला येईना पाण्यातून.
पाण्यातून
आजी तुम्हाला शासनानं अजून काय मदत केली नाही का?
नाही, केली, काहीच नाही.
काहीच नाही दिलं? आज तुमच्या घरात पाणी शिरलंय, तुमच्यावर उपासमारीची वेळ आहे, तुम्हाला काय शासनाने, तुमची काय मागणी शासनाकडे?
हो. आम्हाला खायला द्यावा, पैसे द्यावा खर्चायला.
काय आमची मदत? हो, एक आंधळ आहे, मी लंगडी. हो.
निघाय जागा नाही म्हणा.
हो, आता कुणी नाही आमचं इथं.
हा, निघाय जागा नाही. येऊन बघा म्हणा, इकडे कुणी लक्ष द्यायला.
हो.